मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
जय जय राम कृष्ण हरी हरी जय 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 राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय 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 राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम Krishna Hare Hari Jai Jai Ram Krishna Hare Hari Jai Ram Krishna Hare Hari Jai Jai Ram Krishna Hare Hari Jai Jai Ram
Hari Jai Jai Ram
Hello
Krishna Hare Hare Jai Ram Jai Jai Ram Krishna Hare
Krishna
Hare Hare Jai Ram Krishna
Hari Jai Jai Ram Krishna Hare Hari Jai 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 Ram Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Krishna Hare Hari Jai Jai Ram Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna
Hari Jai Jai Ram Krishna Hare
क्या बात है, बहुत अच्छा.
Krishna Hare Ram Jai Hari Jai Jai Ram
Krishna Hare Hari Jai Jai Ram Krishna Hare Ram Krishna Hare Jai Jai Ram Ram Krishna Hare Jai Jai Ram
Jai Jai Ram Krishna Hare
Hari Jai Ram Krishna Krishna Hari Hari Jai Jai Ram Ram Krishna Hare
Jai Ram Krishna Hare
Jai Ram Ram Krishna Hare
जय जय राम राम कृष्ण हरी.
जय जय राम राम कृष्ण
जय जय राम राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय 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 जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम। सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान
उभे विठेवरी
सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी सुंदर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विटेवरी
उभे विठेवरी
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवलिया करकटावरी करकटावरी ठेवलिया तुझी हर गळा तुझी हर गळा कांस पीतांबर तुझी हर गळा तुझी हर गळा कास पीतांबर।
आवडे निरंतर आवडे निरंतर याची ध्यान तुळशी हर गळा तुळशी हर गळा कास पीतांबर तुळशी हर गळा तुळशी हर गळा कास पीतांबर
निरंतर ध्यान
मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी अजित तुळशी हर गळा तुळशी हर गळा कास पीतांबर तुळशी हर गळा तुळशी हर गळा कास पीतांबर पीतांबर पीतांबर
कंठी कौस्तुभमणे विराजित तुळशी हर गळा कास पीतांबर तुळशी हर गळा कास पीतांबर.
मन माझे हेची सर्व सुख पाहिन पाहिन श्रीमुख तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख
शाबास.
पाहिण श्रीमुख आवडीने आवडीने. तुळशी हार गळा
तुळशी
पीतांबर, हार गळा कासे पीतांबर.
पमा ब ग म ब ब ब ब ब र र र र र र र र ब ब र म ब ग म ग. चला. रे ग म प द प म प ग म प म ग म ग रे ग रे ग म प म प द प म प ग म प ग रे ग रे ग म प द प म प ग म प म ग म ग रे ग. आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर. निरे ग रे ग रे ग निरे ग म ग रे ग निरे ग म प द प म द प म द प म प ग म प म ग म ग रे ग निरे ग म प द प म द प म प द प म ग म प म ग रे ग निरे ग म प द प म प द प म प द प म ग म प म ग रे ग. आवडे निरंतर, आवडे निरंतर. निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर.
आवडे निरंतर
बहुत अच्छा.
हे आवडे
आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर निरंतर आवडे निरंतर निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे जय जय विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई.
टाळी वाजवा, टाळी टाळी, वा वा वा, वाजवा टाळी. विठोबा रखुमाई, क्या बात है. जय विठोबा रखुमाई. क्या बात है, बहुत अच्छा.
जर कथेला आला असतं तर मी अजून चांगली केली असती. हॅलो हॅलो कथेतल्यासारखी लावा मस्त रिटर्न. हरी राम कृष्ण हरी. हा टाळ, इकडे लक्ष द्या. जय जय राम कृष्ण हरी. एक टाळी.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. रूप पातालोचनी, रूप पातालोचनी,
रूप पाहतालोचनी, रूप
रूप पातालोचनी, रूप पातालोचनी,
पाहतालोचनी, रूप पाहतालोचनी.
सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
सुख झाले
तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो विठ्ठल बरवा.
तो माधव
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
आ म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी रे, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठली म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
माधव बरवा, ए तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हरी हरी जय जय राम कृष्ण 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 जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय राम.
हॅलो, विको कमी ठेवून आवाज द्यायचा. थोडं पुढं पुढं सरकून बसा, शेवटचा दिवस आहे. हॅलो हॅलो हॅलो, विको कमी ठेवा सध्या. महिलांनी थोडं पुढं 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 सरका म्हणलं की नुसतं सरका लिहून करत्या, सरकं जा. हां, थोडं थोडं येत जा. शेवटचा दिवस आहे, होय बरोबर आहे की नाही? त्याला काय अडचण नाही. सप्त्याचा बी शेवटचा आहे आणि आमचा बी.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.